नमस्कार मित्रांनो, हार्दिक हार्दिक स्वागत आहे आपल्या चॅनल मध्ये.
आयला मला वाटलं व्हिडिओ साठी भाजलाय, खरंच भाजलाय राजा.
आई शपथ, मी तुम्हाला थंडा पाहिला नाही तरी पण तुम्ही मला थंडा घेऊन आलो. थंडा आहे.
तर काय स्वागत आहे तुमचा Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आता मी आहे भिंगारवाडी गावाच्या इथं, म्हणजे टोलनाक्याच्या आधी. इकडे पोलीस असतात म्हणून आम्ही हे इशी आम्ही हे झारींशी झालं.
रॉंग साईड
हे पात्रा भाऊला माहिती आहे रोड, पात्रा भाऊ आहे आपल्यासोबत. आणि आज Sahil Mali तुम्हाला माहितीच असेल, यूट्यूबला तो स्टार आहे, रील्सला पण स्टार आहे. तर त्याची व्हिडिओ आहे, तिथं चाललो आहे आम्ही. काय व्हिडिओ होते त्यांनी नीट चांगला नाही बोलतो, ये तू करू आपण, काही विषय नाही. तर आता आम्ही जातो या झाडीतून, काय असलं तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. चला, गाडी पण चालू नाही होत आयला. चालेल चालेल, चला. चोर रस्ता आहे, तुम्हाला यायचं असेल तर या भिंगारवाडी गावात. पोचलो डायरेक्ट गावात, एंट्री मारली.
मंदिराजवळ.
आलोय बाईच्या घरी ना.
बोल बोल, हे सगळं सेटअप चालू आहे.
बाई बघा इथं काय या काय वायपाय विपाय बाहेर, म्हणजे हा काय विषय, डायरेक्ट वायपाय बाहेर,
वायफाय बाहेर भाई, बघ सरप्राईज आहे भाई, डायरेक्ट एकदम
<laughs> घरांशी डायरेक्ट बाहेर चांगला वायपाय लावला इथं रस्त्यावर.
मस्त डायरेक्ट.
सगळ्यांना तुम्हाला पाहिजे असेल तर फ्री वायफाय आमच्या घ्या,
पप्पा चेक करू का लगेच पिन? आता ते पिन परत आणले गेले तर बटन चालू
डायरेक्ट सरप्राईज सगळ्यांना. पोरा पण जमले आता.
चला.
ए संकूच्या झाडाखाली पण नवरा कोण आहे?
आई
येऊच ना आमच्या गावात.
ए ब्रो, इकडे विषय बघ काय, वायफाय डायरेक्ट बाहेर, घरातून आत बाहेर आणलाय.
काय बोलतो बाबा? कुठं? ए बाबा चल पटकन एक व्हिडिओ काढजे.
ब्रोचा बघा काय चाललंय इकडं, बारीक पोरांना त्रास देतोय.
आम्हाला
कवा रेडी होशो तुम्ही? रेडी कधी होशो?
आम्ही रेडीच आहोत. आम्ही आता त्यांच्या आणायचे आम्हाला थांबलं.
तुम्हीच बँजोवाले आहेत का? आयला कामच आहे.
जाऊ नका, जाऊ नका, इथे या. याला तर गाई आता संकुला, अरे तू संकुला घेणार आहे उचलून, उचला उचला, अरे ग्लास दे, ग्लास दे, उचलून घेतला बघा. आपटा तिकडे आपटा बघा. ओ मम्मी संकुला आपटला बघा, आपटला बघितलं का मम्मी? अशी ही बारकुली पोरं पण मारून जातात. म्हणून जिमकर भावा जिमकर,
आता नाही फायदा
काय फायदा आहे का? 4 दिवस झाले
दारू पी घे, टेन्शन नका घेऊ. दारू पी जरा. हा, कमी दारू पी.
स्क्रिप्ट आणले बघा, ही स्क्रिप्ट आणि लीक करा. साहिल भाजी स्क्रिप्ट तरी पण आपण ते घेतला टाईप करू.
चल ना रे, चल चल.
हा
आणि इथं डिस्कशन चालू आहे, डायरेक्टर, कॅमेरामॅन
अजून कुठला
हा, लिंबू सरबत पण रेडी
आणि मेन साहिलचा.
लिंबू आहे?
आणला आणलाय
हा यो कोणाचा आलं ते गेली आलं तुझा काय येशील?
आम्ही बरोबर आहे.
आई बघताय ना व्हिडिओ?
हा, तुम्ही बघता ना आमचा ब्लॉग चांगला.
म्हणून साखर
तुम्ही बागाचा फक्त काम करा.
ए ए काय बोलत, काय बोलशील?
त्याला बोलो ये इथे पटकन भावा, ये पटकन
तुला बोरील मी, तुला बोरील.
दे इथे दे ना.
हे
फोडू.
अरे भावाला ऐका,
हे बँच
साहिल ऐका, इकडे
फेकून देईन
तुम्ही बँचवाले,
ऐका. साहिल ना साहिल, अरे हे काय भाई ऐक ना, साहिल आला साहिल
तुम्हाला गोट्या, हे गोट्या कसे आहेत बँचवाले?
समजत नाही,
वरती वाटतात.
समजलं काय? ए याला सांग, याला सांग.
काय काय आणले
साहिल आला ना तो बँजो वाजवायचा.
जे आलं ते ना योच कामा करतोय. 2 तास झाला या करवल्या आल्यात, नवरा रेडी होत नाही. आणि इकडं पत्रा आमचा साहिल स्वतः आर्ट डायरेक्शनला. या काय वेली विली काय लावतस? फुल गुच्छा नाही लावायचा.
ए कुणाल, आवाज नको करू, सांगतो मी सगळ्यांना.
दम दिला दम बँजोवाल्यांना, दम डायरेक्ट.
साई शेटने बँजो वाल्यानं बंद केला जरासा, हल्दीला बँजो वाजायचं.
बँजोवाल्यांवर बंदी आणले जराशी, फाईन दिले.
नंतर पुढं बघा.
किती सुपारी घेतली तुम्ही?
हा?
सुपारी किती ते?
चार चार.
बस.
100 के झाल्या पार्टी फक्त.
हाय यार, या उरुसा एवरुसा
मग एवढीच.
2 लाख.
2 लाख.
मग
बरोबर, 2 लाख घेतलाच पाहिजे.
आम्हाला ऍडव्हान्स भेटले, ऍडव्हान्स भेटले.
कमवताय 2 लाख पाहिजे ना.
हे बघ, ऍडव्हान्स भेटले, ऍडव्हान्स.
2 लाख एक भेटल.
ऍडव्हान्स चॉकलेट दिलं ना.
तुमचं नाव काय?
आमचं नाव संकेत सुनील म्हात्रे.
ए घ्या घ्या,
लाईट उलटी. नवरदेव सगळाच करतय, स्वतःच बसतय.
मी करू ब्लॉग, मी करू ब्लॉग,
काय कर ना.
मी करू ब्लॉग, मी
धावलारीन बघा आमची, धावलारीन मागवले कॉमेडी धावलारीन.
याचा ब्लॉग नाही समज इथं, ये फोटो काढता ये इकडं.
जा बसला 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 नवरा बसला.
आणि अशा प्रकारे आलत लागलेली ना संकू आपला ब्लॉगर इथं कुठेतरी.
साई काकाच्या आता हालत चालू आहे इकडे बघा, आता हालत लागली पोरी. आका माकवला, नाक बीक माकवला ना आता अख्ख्या
कुठला मागू दे ना. मागू.
मानाला.
तुम्हाला काय बोलायचे बाबा?
अरे मला वाटलं का या साहिलची बायको, साहिलला बायकोच नाही भेटणार, पण साहिलला बायको भेटली.
हा
साहिलला का बायको गोरी आहे का काली आहे?
तुम्हाला काय वाटतं?
काली आहे वाटत.
त्या गावात तर नाही.
चला, तुझी बायको तर दहावीला नापास झाले ना?
काय बोलतो तुला कोणी सांगितलं?
मला का माहिती आहे, माहिती आहे.
व्हॉट्सअपला आलेला का?
हा हा.
व्हॉट्सअपला आलेला का?
साहिलला तू कामा धंद्याला नाही, बायकोला काय खायला घालशील?
अच्छा रे गावा,
चला, तुझी बायको जाडी आहे का बारकी आहे?
तुला काय वाटतं?
जाडी आहे.
हा काय
चला, तुझी बायको कुचकी आहे का चांगली आहे?
काय तुला काय वाटतं?
कुछ क्या असेल?
ओके का सगळे?
यांची लाईट आहे, यांच्यावर लाईट आहे.
उसको भी चाहिए साहिल को.
2 मिनिटं ब्लॉग चालू कर. पोरींनी आता
बोल बोल भावा, लय लाजला.
पोरींनी डायलॉग बोललं मस्त चांगलं.
यो पका अवकाल पोर आहे.
साहिल मालीच्या वरतून काही चांगलं डायलॉग बोललं.
हा ना रे, पायाशी पण फोटो दाखवेन मी, लक्ष ठेवा काय बोलता.
नाही, आपल्या पोरांचे ऍड करू आता. ए, ऐका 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 रे. पहिला तो बॅनर लावला ना बाहेर, तिथला सीन, दुसरा सीन इथं ये लगेच त्या शेटची हालत तो झाला का तिसरा लिंबू सरबतचा. हे लगेच माझा डायलॉग आहे, आलेल्या पाहुण्या मंडळीची आगत स्वागत आहे.
हे उठला उठला उठला. हे आमच्या ब्लॉगर.
लगेच कॅमेरा जाईना सगळे पाहुणे आले ते दिसेल, बरोबर?
बोल बोल डायलॉग बोल. अरे मी त्याला सगळ्यांना हे दिले डायलॉग यांना बारक्याला.
आला का एवढी भीक मागायची बारी आली.
काय एवढी भीक मागली बारी आली.
किती वेळा चूल पेटवली? हा 3 वेळा चूल पेटून बंद. बाबा काय बोलता, वैतागलं? कौशी चालू करता 3 तास झालं. इकडे पापऱ्या पण झाल्या.
समजला का कधी बोलला रे?
वड वड पापड्या नाही, तिथं पापड्या आहेत.
सॉरी वडे आहेत, पापऱ्या तिकडे आहेत.
मी सांगतो की तो बोलत तुम्हाला.
तर गाईज पहिला टेक कुठे गेला?
तर मित्रांनो आपला स्वागत आहे लाईव्ह ला Sahil Mali यांच्याकडे. आणि त्याची हालत आहे बघू शकताय बघा, फोटो काढलाय. तर बजेट आपला कमी होता म्हणून बॅनर बारके मारलेत. आणि साहिलची बायको कशी भेटली काय माहित बाबा.
धिंगाणा घाले धिंगाणा.
हा
दारू दारू दारू.
ला टच कर.
नमस्कार मित्रांनो, तर आपला
हा स्वागत आहे.
हार्दिक हार्दिक स्वागत आहे, स्वागत आहे आपल्या चॅनल मध्ये.
पाहुणा बोलवा.
लाईट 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 पकडतो. त्याला मी मंडपाचा 50 रुपये ऍडव्हान्स दिलाय.
कसं करील तो 50 रुपये तुला द्यायला नको पैसे, तो काय करील का मग त्याला घेऊन पडले काय तो पण करतो असं 50 रुपये
अरे 10,000 रुपये, 10,000 रुपये देतोय, 10,000 रुपये बोलतोय बाई, 50 रुपये ऍडव्हान्स दिला त्याला बाई.
लग्न झालंय का?
अरे
तू बोलतोय एवढा ज्या आला तर त्याला तरी होतंय.
काय काढला तुम्ही? लावलं ती. अरे साहिल शेटच्या आले, साहिल भिकारीची हालत आहे. चल 5,000ची नावं टाकून घेतल्या. सोय ए बाबा ऐक, सोय केली. लिंबू सरबत, लिंबू सरबत,
लिंबू सरबत चल तर मी चालू घरी.
लिंबू सरबत.
मी तर टाकत नव्हता. ते पण नाही.
आरतीचा ताट,
ए आरतीचा ताट ना कसा वाटतंय?
आरतीचा ताट आहे ना बाबा.
तुम्ही पोर तरी बघितले का?
हो बघितले,
हा कशी आहे?
भारी आहे.
भारी आहे ना? तू बघितले का रे पोर? हालत बघताय आपल्या साहिल भाजी.
आलं तुला बरे.
आला त्याला वाला ए
माय. अजून किती
अरे दिसतच नाही, लाईट बंद केली तर ते पण नाही दिसत.
दिला दिला तांदूळ उंड माय दिसतो का?
हा.
एक पॅरलवली का? हा?
अरे तुला लावायची आहे का?
मी उचललाय, रास उचललाय मी.
तुला फाउंडेशन
तरी म्हणते का तू त्यात पण ना होणार, तू गाडी ती गाडीत राहशील कोळशाची.
ए यार काय बी बोलते.
चक्कर माझ्या भावाचे अशी हालत लावतं का?
मग कशी लावायची?
मी शिकवतो. अशी गालाला लावायची.
दिला तांदूळ.
तो का बेसनाचा लावडी होता तोंडाने टाकायला.
पोरी आहेत का काय आहे ना? त्या पोरीची काय वाट लावायची का तुम्हाला?
अरे उपर उपर हा.
बायको आहे माझी.
ब्रो घ्या असं लपलं याच्यात. बोल काका.
अरे नवरदेव कुठे आहे? हा? इकडे असा कसा येऊ आपला?
हा, या पोरांची हाईट, पोरांची उंची कमी आहे ना.
अरे असा कसा जमन?
पोरांची उंची कमी आहे मग
नवरदेव आमचा असा काय पाय मोडलं काय?
हा, नवरदेवाचा पाय आहेत नाही, पण जरा चांगलं गाणी बोल, पैसे दिलेत ना तुला.
दिलं.
पैसे किती दिले रे तुम्ही मला? 50 रुपये देऊन आलाय ना, पैसे दिले बोलतास का? एवढ्या मोठ्या घरातली माणसं एवढी कंजूस निघतील असा वाटलाच नव्हता रे मला.
ए
काय माणसं निघली.
नवरदेव आमचा चांगला आहे.
वर देव चांगला आहे म्हणून तर आलो, पण तू बघा बोल. ए साहिल, जरा गरम आहे का बघतो.
गरम आहे का बघू का? पकड.
भाजला का?
भाजला का?
हे फुकमार फुकमार फुकमार.
फुकमार फुकमार.
अरे चावताय कशाला तुला? फुकमारायला सांगितलं मी.
बाहेर ये. ए, खरंच भाजला का? आयला मला वाटलं व्हिडिओ साठी भाजलाय.
आई शपथ.
खरंच भाजलाय राजा. आयला तुला त्याला टाकायला कोण
चावला ना
त्याला बोललो मी फुकमार, हे बघ पोट.
चावला तो काय रे चावऱ्या, चल इकडं चल.
पाच पाच.
आणि काय घेतं ते त्याला?
ते आता
दादा, तुझी बायको दहावीला नापास झाले का?
हा, बायको दहावीला नापास झाली कारण तिचा लफडा होता, ती लफड्यात पक्की फसली आणि तिला कोणच देत नव्हता. तिला 2 वर्ष घरात ठेवलेली, ती कशी बिशी झाली म्हणून माझं लग्न लावून दिला. आता माझी पण इच्छा नव्हती तरी पण मी केला.
सोय.
हा.
सोय.
बाई, सोय.
सोय.
सोय कुठे?
तुम्हाला
कुठे आमची गलची?
गलचीत.
गलची विलची कशाला घरात तरी द्यायची मस्त वरती.
गलची मध्ये कशाला द्यायची? इथं
झालं जायली साईडला इकडं वर पापऱ्या काय हो? अरे देवा, अयो, स्वतःच खातोय.
राईट बा.
काय आमचा एक नंबर
तर धावलारीन स्वतःच पापड्या बनवायला लागली ना आई इकडं, आई सोय करते सगळ्यांची.
एवढीशी एवढीशी कशी अशी होईल बघ पापलेट सारखी.
वर पापड्या आई पार्सल येईल का? किती पण झालं तरी चालेल ना आई? चालेल ना? नाही इकडं पप्पा पण गपचूप वर खातात.
काय काय बोल.
इथं उभं राहिलं खुर्च्या पण नाही बसवल्या.
करवल्या कटाल्या
हा पुढचे आहे काय?
माझ्याकडे उतरू. बाबा तुकली बावडे नाही का तू कशी नव्हती तुकत बरी होती.
अरे तोंडावर तुकाला नाही सांगितलं तुला. तुका मी तोंडावर तुकाला सांगितलं, त्याच्यावर थुकाला सांगितला.
जरा चांगली दृष्ट निघली.
शिकवतोय मी तुला. उतरणीच तिला तांदूळ उंड माय घरातून. बाय तुझं नाव काय? समृद्धी. उतरणीच तिला तांदूळ.
बोल नाव बोल, काय घेतला नाव बोल, काय घेतला?
तुमदी तुमदी.
काय? अरे समृद्धी समृद्धी
अरे बहिणी आहे काही
समृद्धी समृद्धी
समृद्धी
समृद्धी. हा नाही
मुदी नाही
समृद्धी
समृद्धी.
एकच पीस आहे बघ.
एक एकच पीस वारलाय. एक एकच पीस. अरे बटाटे आहेत ना, बटाटे आहेत ते झालं तुम्ही अजून कशाला एवढं भाव पाहिजे?
अरे जाऊ दे, एक ते एक पीस.
बाई डाएट होती ना? काय रे तू तीनदा परत जाऊन आलास, तुझा विषय काय?
नाही बाई, घेतल्याशिवाय जाणार नाही मी.
देऊ का मी?
जे,
हा? बटाटे
बटाटे घे. अरे काय करताय?
अरे एक एकच घेतला ते पण खाल्ला.
एकच पीस होतो तू खाल्ला. आता मी काय बटाटे खाऊ का? चल मी नाही जेवत, मी चाललो घरी. मला नको तूच खाली बटाटे तुझी, मी नाही चाललो घरी.
नाही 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 नाही.
याच्या गावात हा जेवायला तर जेवायला नाही ना तुम्हाला? हा ना सोय पण नाही ना
सगळे मिक्स करून टाकू. काहीच नाही दिलं.
कॉकटेल कर, कॉकटेल, कॉकटेल दे,
भीक मागे हरका तो लिंबू पाणी. हा ज्या आईच्या पाजू चला त्याला स्वादाला.
मग काय रे, येऊ झाले, येऊ दे.
कॉकटेल घे, कॉकटेल,
अरे आला आला आला.
कॉकटेल घे, कॉकटेल. चल चल चल, त्याला पाच आला बघ तो.
राहू दे.
ये भाऊ, ये पाच.
भाई भाई थंडा पी, थंडा भाई, थंडा थंडा
थंड आहे, थंड आहे. रेड बुल आहे, Red Bull, Red Bull, Red Bull आहे.
थंड आहे? अरे अरे
अरे रेड बुल, तुला एनर्जी येईल, एनर्जी भाई. आला काय, आला काय?
पण मी तुम्हाला थंडा पाहिला नाही तरी पण तुम्ही मला थंडा घेऊन आलो.
अरे अरे राहू दे, राहू दे, रेड बुल आहे.
थंड आहे, रेड बुल आहे, रेड बुल.
अरे तुला पॉवर येईल, रेड बुल आहे, पॉवर एनर्जी. कसला चालशील तो? एक गोटा रेड बुल.
मस्त मस्त, नाच नाच नाच.
नाच नाच.
अरे Red Bull energy, Red Bull, Red Bull, Red Bull.
Hello guys, hello guys, hello guys, ये देखो बकरा काप दिया. हेलो गाइस, आता हम लोग.